MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकऱ्यांचा हल्लाबोल, शेतकरी धडकले तहसील कार्यालयावर. कळंब दिनांक 9. दत्तापूर ग्रामपंचायतचे प्रतिष्ठित शेतकरी श्री प्रवीणभाऊ गुणवंतराव झोटिंग यांच्या नेतृत्वात कळंब तालुक्यातील शेतकरी बांधवांनी काल दुपारी 2 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातून सदर मोर्चाला सुरुवात झाली. बस स्टँड परिसरातून थेट हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी माननीय तहसीलदार कळंब धीरज थूल यांना शेतकरी बांधवांनी आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. यामध्ये प्रामुख्याने कापसाला 10,000 रुपये भाव, सोयाबीनला 7,000 रुपये व 20,000 रुपये दुष्काळग्रस्त शेतकरी यांना सरसकट 20,000 रुपये मदत देण्यात यावी इत्यादी मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदन दिल्यानंतर सदर मोर्चाचे सभेमध्ये रूपांतरण झाले. यावेळी उपस्थित नेत्यांनी आपले विचार मांडले व सरकारवर ताशेरे ओढले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवाच्या माध्यमातून माननीय तहसीलदार कळंब यांना निवेदन दिलेलं आहे की कमीत कमी कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला कमीत कमी 7,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि तुरीला कमीत कमी 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. तरच आपल्यामार्फत आम्ही शासनाला आमच्या सर्व शेतकऱ्याच्या भावना कळवण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
आहे आमच्या रास्त मागण्या आहे का उत्पन्नावर आधारित कापसाला भाव द्या तुम्ही. दुसरी गोष्ट तुरीचा प्रश्न आहे. तूर वेळेवर ऐन सीझनमध्ये तुम्ही आयात करता जेव्हा शेतकऱ्याचा माल निघते तेव्हा. आणि विम्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. विमा हा सरसकट मिळाला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांना. कुणी ऑनलाईन कुणी करत नाही, कुणी हे करत नाही, कंप्लेंटचं समजत नाही बऱ्याचशा लोकांना. काही लोकांना मिळते, काही लोकांना मिळत नाही. असे जे काही प्रश्न आहे याकडे शासनाने लक्ष घातलं पाहिजे, कारण शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं नुकसान होत आहे याच्यामध्ये. पाऊस कधी येतो, कधी अवकाळी पावसाचं नुकसान होते, त्याच्यामुळे शेतकरी एवढा बेजार झालेला आहे, हवालदिल झालेला आहे का त्याला काही त्याच्यासमोर सगळ्यात मोठे मोठे यक्ष प्रश्न आहे आता सध्या. आणि त्याच्यात शासनानं हे शासनाचे धोरणं बदलवले पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे बस.